पालघर शहरातील लायन्स क्लब सभागृहात अंध आणि दिव्यांग कलाकारांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी संगीत स्वरधारा या संगीत मैफिलीचे आयोजन करण्यात आले. युम डेव्हलपमेंट मल्टीपर्पज फाउंडेशन, विक्रमगड यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमामुळे सभागृह संगीतमय वातावरणाने भारावून गेले. या कार्यक्रमाचे उद्घाटन पालघरच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी त्यांनी दिव्यांग कलाकारांच्या जिद्द आणि आत्मविश्वासाचे विशेष कौतुक केले. या प्रसंगी पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख आणि नगराध्यक्ष उत्तम घरत हे देखील उपस्थित होते. कलाकारांनी अनेक लोकप्रिय मराठी आणि हिंदी गाणी सादर केली, ज्याला रसिक श्रोत्यांनी टाळ्यांच्या कडकडाट दाद दिली. उपस्थित मान्यवरांचे स्वागत तुळशीचे रोपटे आणि आदिवासी संस्कृतीचे प्रतीक असलेले तारपा सन्मान चिन्ह देऊन करण्यात आले. कार्यक्रमाची सांगता सामूहिक वंदे मातरम गायनाने झाली. संस्थेचे अध्यक्ष महेश गायकवाड यांनी हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभार मानले. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.